नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत की जिल्हा परिषद अंतर्गत पशुसंवर्धन विभाग आणि राज्य शासन यांच्या अंतर्गत शेतकरी बांध बांधवांना दुधाळ जनावरे वाटप योजना सुरू झालेली आहे. तसेच मित्रांनो या योजनेमध्ये तुम्हाला एक ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती चेक करा. मित्रांनो जिल्हा परिषद अंतर्गत पशुसंवर्धन विभाग तसेच राज्य शासन यांच्या मार्फत पशुपालकांना अनुसूचित जाती तसेच अनुसूचित जमाती आणि सर्वसाधारण गटातील पशुपालकांसाठी शेळी गट आणि दुधाळ जनावरे वाटप योजना सुरू झालेली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. मित्रांनो या योजनेचा फायदा तुम्हाला घ्यायचा असेल तर ऑनलाईन अर्ज करावा असे आवाहन जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाने केले आहे. मित्रांनो कोणत्या गटातील किती आहे अनुदान ते बघूया. मित्रांनो यामध्ये अनुसूचित जमातीसाठी दहा शेळ्या आणि एक बोकड असे गट वाटप केले जातात आणि यासाठी सत्याहत्तर हजार पाचशे सत्तर रुपये इतके अनुदान दिले जाते. म्हणजेच मित्रांनो हे टक हे पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे. तसेच मित्रांनो दोन दुधाळ जनावरांचा गट यामध्ये एक लाख सतरा हजार रुपये तसेच गाय गटासाठी तसेच एक लाख चौतीस हजार रुपये म्हैस गटासाठी अनुदान आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकरी बांधवांसाठी शंभर एक शंभर एक दिव दिवसी कुटू कुक्कुट गट वाटपासाठी एक हजार सॉरी चौदा हजार सातशे पन्नास रुपये म्हणजेच पन्नास टक्के रक्कम देण्यात येते आणि पन्नास टक्के अनुदान असते. तसेच पंचवीस तेलंगणा तेल तेलंगा गट वाटपामध्ये पाच हजार चारशे वीस रुपयाचे अनुदान दिले जाते. मित्रांनो जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत या योजनेचे अर्ज सा समाधानकारक प्राप्त झाले नसल्यामुळे या योजनेला मुदतवाढसुद्धा देण्यात आली आहे. तुम्हाला अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप ही मित्रांनो राज्यस्तरा स्तरीय योजनेमध्ये सुद्धा दहा शेळ्या आणि एक बोकड तसेच दुधाळ जनावराचा गट वाटप आणि एक हजार मांसल कुक्कुट प पक्षीगृह बांधकाम योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली तीचे त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑ ऑनलाईन अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.